नमस्कार मित्रांनो, मी जीवन भोपी, Jeevan Harigram चॅनलवरती मंडळी तुमचं मनापासून स्वागत करीत आहे. मंडळी, आपण चाललेलो आहे शेतावरती, शेतावरती मासे पकडायला चाललेलो आहे. आता बघूया कोणते कोणते मासे भेटतात. मित्रांनो, आपल्या शेतावरती छोटे छोटे मच्छी भेटण्याची शक्यता आहे आणि आपल्यासोबत आहे जॉन आहे, स्वरा आहे. अजून बरीच मंडळी पुढे गेलेली आहे, ती देखील दाखवतो. चला आता आजच्या ब्लॉगमध्ये खूप मजा येणार आहे. चला आता जाऊ स्पॉटवर, गेलं की भेटू. आता पहिल्यांदा आपण मासे गलवण्यासाठी आपल्याला लागणार आहेत गांडला. तर गांडला आपण आता खोदून घेऊ, नंतर मग तुम्हाला दाखवतो पुढचा काम. मित्रांनो, आम्ही आता इथेशी गांडला शोधतो समीर भाई यांच्या इथं. इथं हे प्लाय आता पडलेलं आहे तिथेशी. बघू आता इथं काय भेटतं का.
या बघ, आईच्या
दाखव म्हणती कसला गांडल दाखव.
कामच झाला.
बाबा, एक नंबर गांडूळ भेटलेलं आहे, मोठा आहे. बाबा जॉन, सापच वाटतं बघा, सापच वाटतं बघा, जवळची दाखवतो. सापासारखं आहे बघा.
पण होईन आपला.
बघा, आता एक तर एक भेटला. अजून इथं बघू आपण भेटतात का बघू. बघा, एक गांडूळ भेटला.
बारका हाय.
मॉन्टीचा रंग दिला.
तिकडे आता ना थोडंसं.
हे बघ एक. वा बघा.
आम्ही तिकडेच जाऊ.
मॉन्टी भाई घेतोय बिंदास, घाबरत नाही. मॉन्टी नाही घाबरत मंडळी, डायरेक्ट घेतो बिंदास.
मग किती टाइम लागलो, किती 4 वाला पाऊस आला तरी गेलो ना.
ह्यो एक प्लाय उचलून बघायला लागेल. आहे का काय?
तुम्हाला काय मिळेल मग मिलन मगाशी.
हा बघा.
कसला मोठा.
हा एक भेटलाय.
पुढे आला.
मॉन्टी डबा घ्यायला लागेल आपल्याला. चला मंडळी, बघा आता आपली मंडळी पुढे चाललेली आहे. बघा जॉन भाई, स्वरा, मॉन्टी
कली
आणि आपण सुद्धा आहे मंडळी. चला आता जाऊ गलवाला. हे बघा इथं चाललो आता पटापट आपण चालत चालत चाललो मंडळी. आता बघा तिकडेशी बघा पोरा पण आहेत. मस्त वातावरण आहे बघा मंडळी आपल्या गावचा. इकडे आपला शेत आहे बघा. केवाले हद्दीमध्ये आलेलो आहे मंडळी आपण. या साईडला केवाले हा रस्ता आहे मंडळी. इकडे इथून आहे ना मंडळी, पाणी पण येतो, पाऊस चालू होतो ना तेव्हा शेतातला पाणी. हे बघा आता चालले मोंटीचा. जास्त मोठा आहे म्हणून वाटतं तो ना अनिल.
मित्र थांब थांब थांब, खाली खाली सोड ना.
आला आई गा.
थांब मित्रांनो, आता जॉन इथंशी मासे घालवीत आहे पायपावर. थांब मला बोलून दे ना. मित्रांनो बघा जॉन इकडे आता मासे घालवीत आहे बघा. आणि जॉनला आता मासा लागले
आला.
हे बघा मंडळी. बघा खरेडी खरेडी मासा लागले, दांडी बघा मंडळी. बघा यो ही बघा लागलेली चिंबोरी मंडळी, चिंबोरी आलेली आपल्याला.
चिंबोरी आले जीवन नाला आई जा ही बघ
ही बघा मंडळी लागले चिंबोरी, चिंबोरी बाई चिंबोरी लागले बघा.
एवढी मोठी का पकडतो?
तर मॉन्टी आमचा मॉन्टी घे मंडळी.
अरे
बघा आता मॉन्टी पकडतोय, मॉन्टी घाबरतोय. आता जाईल बघा, आता गेल्यास ती मंडळी. अरे चिंबोरी खायला मजा येते. ही बघा कशी आहे बघा, 12.5 किलोचा खेकडा लागलाय मंडळी. बघा गल आपला कुठेशी घे काय माहित नाही. अरे वा काय नजारा आहे.
पुरं कांदा आपली कालची जा तो काला काला माझ्या लावलं तो ते तिकडे आहे.
स्वराने घेतले आता गल. स्वरा पण आलेले गलवाला.
माझ्या मासा मिळले. जीवनदा ही कांदे उडल का?
आपण आता मासे घालवायला आलो इथं आणि इथे मासा लागले आपल्याला.
माझा नको दाखवू, माझं पण नको दाखवू.
हा बघा, हा बघा मंडळी किती मोठा मासा. हा बघा
तुला आयुष्य नाही येत नाही
दांडी लागली, दांडी मंडळी.
या बा ठेवते दे दांडी.
चला आता दुसरा मासा लागलाय मंडळी आता बघा. आणि आपल्याकडे मंडळी बघा गल बघा किती छोटा आहे. छोटे मासे पकडण्यासाठी हा गल वापरला जातो मंडळी. बघा छोटासा, ह्याला बोलतात मंडळी मॅक्रो गल. चला आता हा मासा ठेवू, पुढे कंटिन्यू राहतो मी बघत. पब्लिक सिटी चालले पुढं. आता इकडं मंडळी आपण जाणार आहे पुढच्या ठिकाणी स्पॉटवर. स्वराचा चालत चालत चालत
हे बघ मासे बारीक कुठे
हे बघा चालले स्वरा चालत. या कंपाऊंड वरशीच मंडळी चालत चाललो आम्ही. पाणी येतो बघा ओलाचा,
आवश्यक
ओलाच्या पाण्यावरती गलवाला आल्या
कंपाऊंड पोचलेला हा या संपूर्ण दारू बघू शकतो मी.
इकडं. हे बघा स्वरा जॉन
हाय, चल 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 पुढे.
टाकून ठेवले.
मी इकडे राहतो.
बघू आता.
आला तो तो आली.
शिंगटी मासा.
कसली मोठी आले बघा.
वरती डाल, वरती डाल.
कसली मोठी.
शिंगट्या लागला, शिंगट्या. काय साईज आहे बघा, एक नंबरची साईज आहे मंडळी. खूप मित्रांनो टायमानंतर हा मासा आलाय शिंगटू. बघा, हा बघा मंडळी. मित्रांनो बघा, याच्यामध्ये म्हणता वाटतं या वाटते वल्गन असू शकते.
स्टॉप.
कर स्टॉप.
आला गेला. घे घे घे.
मासा आलेला आहे, फायनली आलेला शिंगटू.
शिंग.
शिंगटू लागलाय मंडळी पुन्हा एकदा. हा बघा, पुन्हा शिंगटू लागला. वरती कर.
केली चालू.
पुन्हा एकदा दुसरा शिंगटू. हे बघा, वलाच्या ठिकाणी आलेले आहे आपण. हा बघा, इकडे वल आहे. हे मस्त आहे की साईजचा आहे, गाबलीम भरलेला शिंगटू.